नमस्कार, जय हिंद पालक मित्र हो, मी अमोल देशमुख स्वागत करतो आजच्या या व्हिडिओमध्ये. आज स्पेसिफिकली हा लाईव्ह व्हिडिओ घेतोय आणि टॉपिक महत्त्वाचा आहे की मुलं वाईट संगतीत जात आहेत तर त्यांना ओळखायचं कसं, संगत त्यांची खरोखर बदलते का? तर बदलत असेल तर पालकांनी ओळखायच्या पाच खुणा या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. माझा मुलगा अचानक कसा बदलला? आधी आईबाबाचं ऐकणारा मुलगा आता चिडचिडा झालेला आहे, अबोल आहे, उद्धट का झाला आहे, तो घरी कमी बोलतो, बाहेर जास्त राहतो आणि काही विचारलं तर तुम्हाला काय करायचं, मी माझं माझं पाहिल असं का म्हणतो? मित्रांमुळे मुलं खरंच वाईट होत आहेत का, की आपण पालक म्हणून कुठेतरी अपयशी ठरतोय? आणि आज जर दुर्लक्ष केलं तर उद्या खूप उशीर होणार. आणि हे प्रश्न जर तुमच्या मनात फिरत असतील तर हा विषय तुमच्यासाठी फार गंभीर आहे, कारण वाईट संगत एकदम दिसत नाही, ती घर म्हणजे ती हळूहळू जी आहे ना तर ती घरात शिरते. तुम्हाला अगोदर ना सत्य समजून घ्यावं लागणार आहे. मुलगा अचानक वाईट होत नाही, तो बदलतो आणि हा बदल आधी त्याच्या वागण्यात दिसतो, नंतर त्याच्या सवयीमध्ये आणि शेवटी त्याच्या आयुष्याच्या निर्णयामध्ये दिसतो. पण आपण काय करतो, वय आहे तसंच असतं, आता थोडासा मोठा झालाय, मित्रांचा प्रभाव असेल असं म्हणून आपण दुर्लक्ष करतो. आणि हाच दुर्लक्षितपणाचा जो काळ आहे ही वाईट संगतीसाठी सुवर्ण संधी ठरते. वाईट संगत म्हणजे फक्त दारू, सिगरेट, गुन्हेगारी एवढंच नसतं. वाईट संगत म्हणजे अशी माणसं जी मुलाला घरापासून दूर ठेवते. ही संगत जी आहे ना तर ती आई वडिलांमध्ये आणि मुलांमध्ये एक मोठी दरी निर्माण करते. पालकांवरती अविश्वास निर्माण होतो पोरांचा आणि आपण वेगळे आहोत ही भावना त्यांच्या मनात पेरली जाते. वाईट संगत जी आहे ना तर ती लगेच मुलांना बिघडत नाही, पण हळूहळू त्यांची जी मूल्य जी आहेत, आयुष्य जगण्याची जी मूल्य आहेत ती बदलतात आणि पालकांना कळतं तेव्हा बराच वेळ निघून गेलेला असतो, हातातून गेलेला असतो. सर्वात पहिली आणि महत्त्वाची खूण तुम्हाला सांगतो, मुलांचं बोलणं कमी होणं ते ओळखलं गेलं पाहिजे. अगोदर जो मुलगा, जी मुलगी घरात दिवसभरात काय झालं, काय घडलेलं आहे, शाळा कॉलेजमध्ये काय घडलेलं आहे ते सगळं सांगायचे. त्यांना आता जर आता जर विचारलं की काय झालं शाळेमध्ये, काही नाही, बस एवढंच उत्तर द्यायला लागतं. आई वडील प्रश्न विचारले की त्यांच्या चेहऱ्यावरती चिडचिड होते आणि एक प्रकारची एक भिंत जी आहे ना तर ती उभी राहते.
लक्षात ठेवा, मुलं जेव्हा घरात बोलणं बंद करतात तेव्हा बाहेर कोणीतरी त्यांचं ऐकत असतं आणि तो कोणीतरी योग्य असेलच असं काही नाहीये, ती वाईट संगतही असते. दुसरी मोठी खूण म्हणजे राग आणि उद्धटपणा. छोट्या छोट्या गोष्टीवर भडकणं, आई वडिलांना उत्तर देणं, उलट उत्तर देणं, शिस्त म्हणजे शत्रू वाटणं, हे सगळं अचानक जे आहे ना तर ते वाढायला लागतं. अनेक पालक म्हणतात की आमचा मुलगा फार रागीट झालाय, पण हा आळं करतो, ते आळं जर फुटलं, पाणी वाहून गेलं तर आपण परत त्याला लिपून घेतो. त्या पद्धतीने मुलांना भावनिकपणे लिपून घ्या. तिसरी खूण म्हणजे मित्रांबद्दलची गुप्तता. आधी मित्रांचं नाव, घर, गोष्टी सांगणारा मुलगा आता मित्राबद्दल साधं बोलायलाही टाळतो. त्यांचे आलेले फोन कॉल लपवतो, मेसेज पटकन डिलीट करतो, व्हॉट्सअप मेसेज डिलीट करतो आणि कुठं चाललास रे असं जर विचारलं की लगेच चिडतो. बघा, मित्र सिक्रेट होणं किंवा गुप्त होणं किंवा त्यांच्याविषयी न बोलणं ही काही साधी गोष्ट नाहीये. कारण चांगली संगत लपवावी लागत नाही, वाईट संगत लपवावी लागते. आणि जेव्हा मुलाला वाटतं की आई बाबांना सांगितलं तर अडचण होईल, तेव्हाच मुलं ती गोष्ट लपवायला लागतात. मुलं जर लपवा छपवी करत असतील तर त्यांची संगत जी आहे तर ती वाईट वळणावरती जाऊ शकते. ही एक मूलभूत खूण लक्षात ठेवा. चौथी खूण म्हणजे सवयीमधला अचानक बदल होणे. झोपेच्या वेळा बदलतात, रात्री पोरं दोन दोन अडीच अडीच तीन तीन वाजेपर्यंत जागे राहतात, खाणं कमी होतं, अभ्यास पूर्णपणे मागं पडलेला असतो. आणि आधी जे मूल आपलं वेळेवर उठायचं, शाळेच्या वेळेवरती, त्याला सांगायची गरज नाही पडायची, ट्युशनला जायची गरज म्हणजे सांगायची गरज नाही पडायची. आता ते उशिरापर्यंत बाहेर राहतं, रात्री दहा दहा बारा बारा वाजेपर्यंत मुलगा बाहेर राहतो किंवा फोनवर बोलू लागतो, मुलगा असेल मुलगी असेल, हे सगळं एकदम होतं फक्त संगतीनं. संगत फक्त विचार बदलत नाही तर संगतीनं जीवनशैली बदलते आणि जीवनशैली बदललं की मुलांचं संपूर्ण आयुष्यभराचं जे वागणं जे आहे तर ते बदलायला लागलेलं असतं. म्हणून आतापासूनच ह्या जो मोबाईल आहे ना हा चांगला आहे, पण यापेक्षाही जास्त वाईट गोष्टी आहेत आणि खूप जास्त प्रमाणात वाईट गोष्टी याच मोबाईलमधून येत आहेत. इतिहासातली आतापर्यंतची सर्वात बौद्धिकदृष्ट्या कमजोर जर पिढी कुठली असेल ना तर हीच आहे, जी आता मोबाईलवर गाणे कार्टून पाहिल्याशिवाय जेवण करत नाही. ही मुलं पुढे क्रिएटिव्हली कशी होणार?
हे आपल्याला त्यांच्या आयुष्यातले मूलभूत हे जे हे जे दुर्गुण आहेत ना, तर ते दूर काढायचे आहेत. शाळा त्यांना शिकवणार आहे. शाळा शिकले काय नाही शिकले काय त्यांना त्यांच्याशी काही घेणं देणं नाही, पण एक चांगला माणूस म्हणून आपल्या म्हातारपणाची काठी मुलं आहेत, म्हणून त्याच्यासाठी आतापासूनच आपल्याला आपल्या मुलांवरती लक्ष द्यायचं आहे. पाचवी आणि सगळ्यात महत्त्वाची मोठी खूण, आपला मुलगा वाईट संगतीत जातो की नाही हे जर तपासायचं असेल, एक खूनगाठ सांगतो. पाचवी मोठी खूण म्हणजे मुलं खोटा खोटं बोलायला लागतात. मुलं जर खोटं बोलायला लागली तर समजून जा समजून घ्यायचं की त्याला घरात सुरक्षित वाटत नाही. खोटं बोलणं ही काही सवय नाहीये, ती एक संरक्षण यंत्रणा आहे. मुलं स्वतःला वाचवण्यासाठी खोटं बोलतात आणि हीच अवस्था वाईट संगतीचं दार उघडवते. कारण त्याला बाहेर कोणीतरी सांगत असतं की तुला तुझे घरचे समजून घेत नाही, आम्ही आहोत ना. आता प्रश्न असा आहे की पालकांनी काय करावं? आता मी या पाच खूनगाठी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, पण प्रश्न हा आहे की पालकांनी काय करावं? बहुतेक वेळा पालक थेट आरोप करतात की तू वाईट पोरांच्या सोबत फिरतो, तुझी संगत वाईट आहे, तुझे मित्र सगळे टुकार आहेत, मला सगळं माहीत आहे, आजपासून बाहेर जाणं तुझं बंद. पण लक्षात ठेवा, आरोप केल्यानं मुलं सुधारत नाही, ते आणखी दूर जातात. कारण त्यांना असं वाटतं की आई वडिलांचा माझ्यावर विश्वास नाही. आणि जिथे विश्वास तुटतो तिथं संवादही संपतो. म्हणून एक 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 खोल सत्य समजून घ्या, मुलगा वाईट संगतीत जात नाही, तो स्वीकार, त्याला कोणीतरी आपलं समजतंय, तो आपलेपणा मिळवण्यासाठी तो बाहेर जातो. घरात जर त्याचं ऐकलं गेलं नाही, समजून घेतलं नाही, तर बाहेर त्याला कोणीतरी आपलं मानेल, कोणी त्याचं ऐकून घेईल आणि तिथेच धोका असतो. म्हणून उपाय संगत तोडायचा नाहीये, तर आपलं नातं जे आहे ना तर ते घट्ट मजबूत तयार करायचं आहे की तिथे कसलीही लपवाछपवी नसायला पाहिजे. मुलांना जर वाईट संगतीतून वाचवायचं असेल तर आधी संवाद वाढवणं गरजेचं आहे. आदेश देणं कमी करा, प्रश्न विचारणं वाढवा. तो कोण आहे असं चौकशीच्या सुरात विचारण्याऐवजी तुम्ही एकत्र काय करता असं विचारा, आपुलकीनं विचारा. मुलांच्या मित्रांमध्ये मैत्रिणींमध्ये रस दाखवा, त्यांच्यावर नजर नका ठेवू, त्यांच्यात सहभागी व्हा. जेव्हा मुलं पाहतात की आई बाबा त्यांच्या जगात आहेत, तेव्हा त्यांना बाहेर आधार शोधायची गरज पडत नाही. आणि एक गोष्ट कायमची लक्षात ठेवा, वाईट संगत जी आहे ना तर ती एकदम सुटत नाही, पण चांगली संगत तयार करता येते. खेळ, काम असेल, जबाबदारी असेल, काही छंद असेल, या मुलांच्या डेली लाईफशी जोडत चला. रिकामे मुलं जे आहेत ना तर ते चुकीच्या वाटेवर लवकर जातात, कारण रिकामेपणाला ना काही दिशा नसते, डायरेक्शन नसतं, गोल नसतं, उन्हाळपणा असतो फक्त. ग्रामीण भागात अनेक पालक म्हणतात की आम्ही दिवसभर कामावर असतो. हे खरं आहे, आयुष्य कठीण आहे, पण दिवसात फक्त पंधरा मिनिटं पंधरा मिनिटं जरी पूर्ण लक्ष देऊन मुलासोबत बसलात, गप्पा मारलात, त्याच्या त्याच्यासोबत मनापासून बोललात ना, तर त्याला बाहेर जाण्याची किंवा दुसऱ्या आधाराची त्याला गरज नाही पडणार. वेळ महत्वाची नाही, तुमचं लक्ष, अटेन्शन, तो मायेचा प्रेमाचा ओलावा गरजेचा आहे. आणि आणखी एक कठीण गोष्ट, एक कठीण सत्य सांगतो, वाईट संगत ही कारण नाहीये, वाईट संगत हा परिणाम आहे. आणि याचं कारण काय असतं? दुर्लक्ष, अपमान, भीती, एकटेपणा. आज जर तुम्ही पोरांना दोष न देता जर समजून घेतलं तर मुलं उद्या तुमचं ऐकतील. पण आज जर म्हटलात आपल्याला काय करायचं आहे, ज्याचा हात तुटन त्याच्या गळ्यात पडल, आम्ही आयुष्यभर तुझ्यासाठी थोडी आहे, तर उद्या तुमच्यावर हेच म्हणायची वेळ येईल की ओळखायला उशीर केला, आमच्याकडून चूक झाली. बघा, मुलं हातातून निसटत नाही. आपण त्यांच्याकडे पाहणं थांबवलं की ते दूर जातात. मग आजच ठरवा की संशय नको, डाऊट नको, आदेश नको, एक स्ट्रॉंग, पॉवरफुल, लवेबल कॉन्व्हर्सेशन, संवाद पाहिजे. चिडचिड नको, राग नको, मार्गदर्शन पाहिजे. दूर ढोकलणं, दूर ढकलायचं नाही, जवळ घ्यायचं आहे. कारण शेवटी सत्य एकच आहे, मुलांना वाईट संगतीपेक्षा पालकांची साथ जी आहे ना तर ती जास्त असायला पाहिजे. आणि हेच एक महत्त्वाचा मूळ आहे की मुलं वाईट संगतीत जाण्याचं प्रमाण कमी. आज महाराष्ट्रात गुन्हेगारीचं प्रमाण जे वाढतंय ना तर काही अंशी का होईना, पण हे एक विदारक सत्य, हे कारण जे आहे तुम्हाला मान्यच करावं लागेल. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर नोंदवू शकता. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत राम राम.